नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. ते हे आपण भात आहे मित्रांनो, पाहू शकता आपण भात पेरलेला आहे. पाहू शकता तुम्ही कसं दिसत आहे भात. तर भातमध्ये असं खूप गवत झाले मित्रांनो. पाहू शकता तर आपल्याला निंदणी करावं लागेल, कारण की खूपच तण झालेलं आहे मित्रांनो. आणि भात आता एकदम बऱ्यापैकी दिसत आहे मित्रांनो. तर हा भात आहे इंद्रायणी भात. तर मित्रांनो आपण इंद्रायणी भात पेरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अजून एक एक पट्टीमध्ये आपण पेरलेलं आहे. तर खूप छान पद्धतीने पद्धतीने असं दिसत आहे भात. तर भाताला आपण खतं वगैरे दि दिलेलं आहे, परंतु परत आणखी आपल्याला निंद कोळपणी जर झाली मित्रांनो, तर कोळपणीनंतर परत आपल्याला निंदणी करायची आहे. निंदणी वगैरे झाल्यानंतर परत आपल्याला खतं वगैरे द्यावं लागेल मित्रांनो त्याला, कारण की त्याला खतं वगैरे देणं खूप गरजेचं आहे. कारण की आपण त्याला पाणी भरण्यासाठी सोय केलेली पाहू शकता. इथं आपलं कॉक आहे, ते कॉक चालू इकडे आपण मोटरचं पाणी आपण भरू शकतो मित्रांनो. आणि पाऊस वरचा पाऊस आला तर काही अडचण नाही आहे, आता येत नाही बऱ्याच दिवसापासून पाऊस होता, पावसाचं वातावरण भरपूर आहे, पण पाऊस येत नाही मित्रांनो. म्हणून आपण आपलं खालचं पाणी जे आपलं विहिरीचं पाणी आहे ते आपण भरणार आहे, कारण की खूप दिवसापासून पा पाणी नसल्यामुळे आपण त्याला दोन तीन पाणी भरून दिले आपल्या भाताला आणि कोळपणी करून दिली मित्रांनो. तर जेणेकरून आपला भात पिकाला आपण पाणी कमी पडलं नाही पाहिजे, यासाठी आपण पाणी भरून दिलेलं आहे मित्रांनो. कारण की भात हा भात भातला जास्त पाणी लागतो, म्हणून त्याला भा भात भाताला पाणी नेहमी दिलं तरी चांगलंच असतं मित्रांनो. म्हणून आपण नेहमी त्याला पाणी देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आणि असं पद्धतीने त्याला खूपच असं पद्धतीने चांगलं दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. तर असं भात आहे आपला, तर भात पीक खूप छान चांगलं आहे आणि त्याला खूप भारी दिसत आहे मित्रांनो. तर त्याला आता गरज आहे फक्त आपण निंदणी करून घेऊ. कोळपणी तर झाली, आपल्या हाताने नि निंदणी करून घेऊ आणि निंदणी झाल्यानंतर त्याला खत वगैरे देऊ आणि परत आणखी त्याला आपला विहिरीचं पाणी ते पाणी भरून देऊ मित्रांनो. अशा पद्धतीने आपला हा भात पीक एकदम मस्त आहे मित्रांनो. पूर्ण वावरामध्ये चांगलं दिसत आहे, फक्त वरचं पाणी येत नाही मित्रांनो, व्यवस्थित व्यवस्थित त्याच्यासाठी खोळंबलेले मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.